बरं सोनाली, आजारी आहेस ना?
तर काय करू टाइमपास.
माझ्याशी बोल ना मग.
तुम्ही फोन घेऊन बसलात.
तर मी फोन घेऊन ना यामुळे बसलो आहे की मी ब्लॉग बनवतो आहे, त्याच्यामध्ये सांगतो दाखवतो की एवढे आजारी असून ही मोबाईल कसला सोडत नाही. तर मित्रांनो, दुसरं सलाईन चालू आहे सोनालीला. ती बघा कशी स्पीड वाढते हाताने, नाही का, लवकर होण्यासाठी कसं स्पीड वाढते. कमी कर.
जाऊ द्या.
तर कसला स्पीड वाढवला, आका सगळा स्पीड वाढवून टाकला आहे.
थोडं ठेवलंय.
खूप उशीर झाला आहे ना, 8 वाजलेत ना,
7:30.
7:30, 7:30 वाजल्यात. खूप अंधार पडला आहे बाहेर आणि आम्हाला इथून आता 5 किलोमीटर जायचं आहे. खूप रस्ता पण खराब आहे गावाकडे जाण्याचा.
त्यामुळे मग तिथं लवकर झालं.
दुपारी चल म्हणलं ते नाही, ऊन लागते आता, आता नको. मग माझ्याकडून थोडा उशीर झाला तर मला कशा दोष देते.
हो, हात लावून बघा तिथं.
गार झाली काय?
ताप गेला ना?
<laughs> मग आता ताप जाणारच ना आता दवाखान्यात म्हणले.
माझं मग डोकंच राहिलं.
राहीन डोकं पण राहीन.
बिंगल्यासारखं होतंय.
दमाने
खरंच ना.
बिंगल्यासारखं होते.
चक्कर आल्यासारखं.
तर सोनालीला अंधारेवर राहिलेले ना.
जेवण पण नाही सकाळपासून.
सकाळपासून कसलं जेवलेलं नाही आणि त्यातल्या त्यात काल परत उपास महाशिवरात्री. सकाळपासून कसलं जेवलेलं नाही, थोडं काहीतरी खाल्लेलं आहे, अर्धी पोळी काहीतरी. चक्कर येणार नाही तर काय होणार आहे बरं? काय गरज आहे लावायची तिला?
होतं एक्स्ट्रा. ते पण माझ्या हातासाठी आणलेलं होतं.
का म्हणून ते
दोघांनी दोन आणले ना म्हणून लई मोठं.
बरं आता बरं वाटतंय. उठण्याची अपेक्षा आहे का परत नाही तर चक्कर आहे.
सलाईन किसको बोलते? सलाईन कशाला म्हणते मग?
रात्रीपासून कसलं सुधरत नव्हतं, दिवसभर ताप होता भरपूर.
एवढी मोठी पट्टी केलेली.
तर जातो मी, खूप अंधार पडलेला आहे आता सध्या. बाहेरचं पण वातावरण दाखवेल. चलो. तर पाहू शकतायत आमची गाडीत आम्ही पार्किंग केली होती. अंधार पडलेला आहे. अक्षयदीप हा दवाखाना आहे. खूप अंधार पडलेला आहे आता. सोनालीला आता जरा बरं वाटतंय, जरा सलाईन घेतल्यामुळं. ओके, बांधा मग नाक कान डोळे तोंड पॅक. तर मित्रांनो, आता एक तर आज अमावस्या आहे, त्यामुळे भीती पण वाटते रस्त्याने जायची.
लय गव्हास.
<laughs> जरा जरा वाजते मग अंग गरम आणि म्हणायची लय थंडी वाजते ना, गाडी दमाने पळवा ना, गाडी दमाने पळवा ना.
मित्रांनो, रोड कसला आहे. नको भाऊ, मी शूटिंग ना मुद्दाम चालू ठेवले माहिती आहे का आज आहे ना.
बसा ना.
<laughs> काय नाही मित्रांनो, सोनाली खूप घाबरते, घाबरू नको, तसं तसं काही नसतंय, पण असतंय पण बरं का, पण नसतंय पण बरं का, पण असतंय पण बरं का, पण नसतंय पण बरं का.
नाही का बसा. नाही
पण मित्रांनो खरं सांगू का, आम्ही ज्या रोडपासून आलोत ना आता <laughs> येतेच का रे?
बसा ना. हो मग काय
बरं मला घट्ट धर, मला घट्ट धर.
हं?
पण आता सांगू, आता लांब आलो
नको.
मग कधी सांगायचं? मग तुला काय माहिती, तुला एवढी घाबरते, तुला काय माहिती त्या जागेविषयी?
हं. ते म्हाताऱ्याला सांगतो.
कोणत्या म्हातारीचं?